साखरी तहसील कार्यालयात सेवा पंधरवाडा अंतर्गत शेतकऱ्यांना जिवंत सातबारा वाटप भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन सतरा सप्टेंबर पासून ते महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोंबर पर्यंत सेवा पंधरवाडा कार्यक्रमांतर्गत संपूर्ण राज्यभरात विविध उपक्रम राबवले जात आहे त्याचाच एक भाग म्हणून साखरी तहसील कार्यालयात आज मंगळवारी ही सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता महसूल विभागामार्फत जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात आली या मोहिमेत शेतकरी बांधवांना वाटप करण्यात आले यावेळी तहसीलदार साहेबराव सोनोडे निवडणूक शाखेचे नायब तहसीलदार राजेंद्र सोनोणे नायब तहसीलदार श्री चौधरी अधिकारी हेमंत लोंढे गजानन सोनवणे सुजित पाटील आणि चंद्रकिरण साळवे यांसह विविध मान्यवरांच्या हस्ते उपस्थित शेतकऱ्यांना सातबाऱ्याचे वाटप झाले साखरी तालुक्यातील सातबारा वितरण उपक्रम महसूल विभागाच्या सेवा पंधरवाडाला नवा आयाम देणारे ठरत असून सेवा पंधरवाडा कार्यक्रमांतर्गत सुरू असलेल्या विविध योजना व उपक्रमांचा लाभ तालुक्यातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन साखरीचे तहसीलदार साहेबराज सोनवणे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी केले आहे ब्युरो रिपोर्ट एक्सप्रेस न्यूज मराठी साखरी नमस्कार मी साहेबराव सोनाने तहसीलदार साखरे महसूल सेवा पंधरवाडा अंतर्गत या मोहिमेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व पाजण रस्त्यांची मोहीम या तालुक्यात राबवली गेली याच्यामध्ये गावोगावी शिवार रस्ते जे आहेत ते देण्यासाठी शिवार फेरीचं आयोजन केलं गेलं शिवार फेरीनंतर गावामध्ये ग्रामसभांचं आयोजन आय। केलं गेलं आणि या शिवार फेरीमध्ये जे काही रस्ते तलाठ्यांनी बघितले याच्यामध्ये नकाशावर असलेले आणि नकाशावर नसलेले अशा सर्व रस्त्यांचा समावेश केला गेला तर ग्रामसभेला त्याची मंजुरी करून घेऊन हे सर्व प्रस्ताव उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाकडे पाठवण्यात आलेले आहेत आणि लवकरच त्याच्यावर रस्त्याची पाहणी करून नकाशावर घेण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे त्यानंतर दुसरा टप्पा सर्वांसाठी घरे आहेत गट गटविकास अधिकाऱ्यांकडून अहवाल मागण्यात आला आहे तो आल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल या व्यतिरिक्त साक्री तालुक्यामध्ये जिवंत ता सातबारा मोहीम वृक्ष लागवड त्याचबरोबर पीक पाहणी तीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी पीक पाणी लावून अभिप्रेत आहे त्याच्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन केलं गेलं आहे त्याचबरोबर पोटगरावा क्षेत्र दुरुस्तीसाठी आणणं राजपत्राने नावात दुरुस्ती ॲग्लिस्टॅगची रजिस्ट्रेशन या मोहिमा राबवल्या गेलेल्या आहेत याच्या व्यतिरिक्त नाविन्यपूर्ण मोहिमेमध्ये या तालुक्यामध्ये ज्या एकल महिला आहेत अशा एकल महिलांचा सर्वे करण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे जेणेकरून त्यांना भविष्यात शासकीय योजनांचा लाभ देण्यात येईल त्याचबरोबर कुटुंबातील वयोवृद्ध व्यक्ती ज्यांना मुलबाळ नाही अशांचं देखील सर्वे करण्याचं काम तालुक्यात चालू आहे याच्या व्यतिरिक्त जे शेतकरी आत्महत्याग्रस्त पात्र कुटुंब आहेत त्यांना देखील शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्याची प्रक्रिया करण्यात येणार आहे तर माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की या सेवा पंधरवाड्यामध्ये या सर्व योजनांचा आपण लाभ घ्यावा धन्यवाद